नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अहिल्यादेवी 18 योजना या योजनेमध्ये शेळी मेंढी वाटप, जागा खरेदी, कुक्कुटपालन आणि चराई अनुदान यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं, A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, अहिल्यादेवी 18 योजना या योजनेसाठी बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ तुम्हाला असं पोर्टल दिसेल. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टॅप करून तुम्ही या पोर्टलवर येऊ शकतात. आता या ठिकाणी बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, बघा तुम्हाला असं पोर्टल दिसेल अहिल्यादेवी. तर या ठिकाणी तुम्हाला पॉईंट दिसत असेल, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढ्यासाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, चौथा आहे कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान, एवढं अनुदान दिले जातं या योजनेद्वारे. तर आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं भरायचं ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल त्या ठिकाणी प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. सुरुवातीमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघा काय काय दिसते. या ठिकाणी वरती तुम्हाला डॅशबोर्ड दिसत असेल, मुख्यपृष्ठ, इथे भरपूर ऑप्शन दिले, हे बरोबर दिसत नाही कारण नेटवर्क इश्यू असल्या कारणाने ते बरोबर दिसत नाही. तर तुम्ही तुमच्या पोर्टलमध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला लगेच सर्व डिटेलमध्ये दिसेल. तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करून एक एक ऑप्शन तुम्ही चेक करू शकता. खाली क्रॉस करायचे, खाली क्रॉस केल्यानंतर बघा, खाली क्रॉस केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी भरपूर माहिती भेटणार आहे PDFमध्ये. तर एक एक PDF open करून तुम्ही रीड करून घ्यायचे आणि कोणती कॅटेगरी या योजनेसाठी पात्रता आहे ते सुद्धा या ठिकाणी देण्यात आले. तर हा शेवटचा ऑप्शन आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी क्लिक करायचं आणि PDF download करायचं आणि PDF download करून तुम्ही सर्व PDF read करून घ्यायचं आहे आणि कोणती कॅटेगरी या योजनेसाठी पात्र आहेत ते सर्व डिटेल या PDFमध्ये देण्यात आले. आता अर्ज करण्यासाठी तुम्हाला बघा या ठिकाणी रेड पट्टी तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, या रेड पट्टीवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज दिसणार आहे. या ठिकाणी नवीन अर्ज नोंदणी आणि केलेला अर्ज, बघा तुम्ही ऑलरेडी अर्ज केला असेल तर तुम्ही या ऑप्शन सेकंड ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज चेक करू शकतात आणि तुम्ही नवीन अर्ज करत असाल तर नवीन अर्ज नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि महत्त्वाची सूचना आहे, तुम्ही व्यवस्थित रीड करून घ्यायचं आहे. एकूण 7 पॉईंट दिले ते व्यवस्थित रीड करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला काही डिटेल हवी असेल तर तुम्ही या मुख्य पृष्ठावरती जाऊन एक एक ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुम्ही सर्व माहिती रीड करू शकता. चला तर आपण नवीन अर्ज करायचा आहे आपल्याला, तर नवीन अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज असं दिसणार आहे. आता या पेजमध्ये बघा या ठिकाणी अर्जाची माहिती भरा. आता आपल्याला काय करायचं या ठिकाणी असे चिन्ह असलेले माहिती भरणे अनिवार्य आहे. बघा रेड कलरमध्ये जिथे चिन्ह असेल त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी माहिती फिलअप करायचे. तर या ठिकाणी फर्स्ट आहे अर्जदारांचा प्रकार. आता अर्जदारांचं 3 प्रकार दिले या ठिकाणी, 1, 2 आणि 3. या ठिकाणी वैयक्तिक असेल तर वैयक्तिक, किंवा तुम्ही बचत गटमध्ये असेल तर बचत गट सिलेक्ट करायचं आणि FPO असेल तर तुम्ही तिसरा नंबर ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं. तर बघा मी वैयक्तिक सिलेक्ट केले. वैयक्तिक सिलेक्ट केल्यानंतर बघा वैयक्तिक सिलेक्ट केलं आहे मी ऑप्शन. हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज असं दिसणार आहे. आता या ठिकाणी अर्जाची माहिती भरायचं आहे. अर्जदारांची वैयक्तिक माहिती भरा. आता या ठिकाणी एक एक ऑप्शन व्यवस्थित फिलअप करायचे तुम्हाला. अर्जदारांचं पहिले नाव, अर्जदारांचं वडिलांचं नाव आणि अर्जदारांचं आडनाव इथे फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर आधार नंबर फिलअप करायचं आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर रिकन्फर्म आधार नंबर करायचे आहे. तुम्हाला जो आधार नंबर तुम्ही फिलअप केला आहे तोच आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर फिलअप करायचा आहे. अर्जदारांचे जन्म तारीख. आता या ठिकाणी काय करायचं तुम्हाला सुरुवातीमध्ये वर्ष सिलेक्ट करायचं आहे, मंथ सिलेक्ट करायचं आहे आणि डेट सिलेक्ट करून द्यायचं आहे. डेट ऑफ बर्थ इथे फिलअप करायचं आहे. नंतर या ठिकाणी अर्जदारांचे वय 18 ते 60 मधील असावे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं तिथे लिस्ट दिसणार आहे. तुम्ही कोणत्या एजमध्ये येतात ते ऑप्शन सिलेक्ट करायचे. आले नाही तर तुम्ही या ठिकाणी तुमचं एज फिलअप करून द्यायचं आहे. पुढचं आहे पुरुष, स्त्री आणि इतर जे असेल ट्रान्सजेंडर असेल जे असेल तुम्ही पुरुष असेल स्त्री असेल ते ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर मोबाईल नंबर फिलअप करायचं आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर ईमेल ID द्यायचं. ईमेल ID द्यायचं नसेल तरी चालेल, ब्लँक सोडलं तरी चालेल. दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करवायचा आहे का? बघा तुम्हाला या ठिकाणी फक्त सिलेक्ट करायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक ऑप्शन दिसणार त्या ठिकाणी दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा आहे का, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. दोनच ऑप्शन येणार आहे त्या ठिकाणी. पुढचं ऑप्शन आहे जिल्हा निवडा. आता तुमचं जिल्हा निवडायचं या ठिकाणी महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत तेवढे सर्व जिल्हे दाखवणार आहे आणि तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि तुमचं गावाचं नाव या ठिकाणी फिलअप करून, शहरात असेल किंवा गावात असेल तर तुम्ही गावाचं नाव या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. आणि जात प्रवर्ग या ठिकाणी बघा, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरपूर कॅटेगरी दिसणार आहे त्या ठिकाणी. तर तुम्ही तुमची जात प्रवर्ग कोणते आहेत ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर खाली क्रॉस करायचं आहे. खाली क्रॉस केल्यानंतर बघा या ठिकाणी जात, आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमची जात विचारेल, तो जात तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जात सिलेक्ट केल्यानंतर जात प्रमाणपत्र आहे का तुमच्याकडे, या ठिकाणी फक्त येस किंवा नाही करायचं आहे. तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल तर येस करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. हा इम्पॉर्टंट ऑप्शन आहे. राशन कार्ड क्रमांक बघा 12 डिजिट क्रमांक तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं, नसेल तर तुमचं ऑफलाईन पिवळं रेशन कार्ड असेल तुमच्याकडे 6 नंबरचं डिजिट असेल तर फिलअप केलं तरी चालेल. नेक्स्ट आहे विवाहित आहे का, येस किंवा नो, असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं आहे. बँकेचे नाव, आता तुम्हाला या ठिकाणी बँकेचे डिटेल फिलअप करायचं आहे. बँकेचं नाव फिलअप करायचं आहे, बँक खाते क्रमांक, IFSC code, शाखा आणि पिन कोड, हे सर्व डिटेल व्यवस्थित फिलअप करायचं आहे. हे व्यवस्थित फिलअप केल्यानंतर खाली क्रॉस करायचं आहे. खाली क्रॉस केल्यानंतर तुम्हाला बघा, खाली क्रॉस केल्यानंतर तुम्हाला अर्जाची कौटुंबिक माहिती भरा. आता आपण अर्जाची कौटुंबिक माहिती भरायची आपल्याला, खाली क्रॉस करायचं आहे. खाली क्रॉस केल्यानंतर आपल्याला बघा अर्जदारांनी एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे राशन कार्डनुसार भरावी. आता बघा स्वतःचं नाव काढायचे, स्वतःचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं, नंतर फक्त तुमचं फॅमिलीमध्ये जे मेंबर असेल त्यांचं माहिती तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे. बघा एकूण कुटुंब सदस्य संख्या नसल्यास 0 लिहावे. बघा तुमचं कुटुंबामध्ये मेंबर नसेल तर तुम्ही 0 करायचे, असेल तर किती संख्या आहे ती संख्या तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचे. फिलअप केल्यानंतर तुम्ही 4 इथे फिलअप केल्यानंतर 4 ऑप्शन इथे क्रिएट होणार आहे. 4 ऑप्शन क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला चारही मेंबरची डिटेल तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. त्यांचा आधार नंबर फिलअप करायचं आहे, सदस्यांचं नाव आणि लिंक आणि वय, हे सर्व डिटेल तुम्हाला चारही व्यक्तींचं तुम्हाला या ठिकाणी फिलअप करावं लागेल. हे फिलअप केल्यानंतर, डिटेल फिलअप केल्यानंतर बघा खाली नियम व अटी काय असेल, वर भरलेली माहिती पूर्ण खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटे आढळून आणल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार आहे. आता हे सर्व रीड करून घ्यायचं आणि नियम व अटी मला मान्य आहे या बॉक्सवरती टिक करून द्यायचं आहे. या बॉक्सवरती टिक केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसत असेल या ठिकाणी बघा सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज असं दिसणार आहे. बघा सबमिट केल्यानंतर हे बघा फायनली तुमचं ॲप्लिकेशन सबमिट झाले. आता ॲप्लिकेशन ब्लर करण्यात आले, सिक्युरिटी रिझन असल्या कारणाने ते ॲप्लिकेशन ब्लर करून दिले. तर तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही जेवढं तुमची माहिती फिलअप केले तेवढी डिटेल तुम्ही ॲप्लिकेशन क्रमांक सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता तुम्हाला काय करायचं, खाली क्रॉस करायचं. खाली क्रॉस केल्यानंतर तुम्हाला खाली क्रॉस केल्यानंतर तुम्हाला एक एडिट आणि सबमिट, आता दोन ऑप्शन येणार या ठिकाणी. एक एडिटचं ऑप्शन असेल आणि एक सबमिटचं ऑप्शन असेल, दोघं एकत्र असेल या कॉर्नरला. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशनमध्ये काही मिस्टेक झाले असेल, तुम्हाला रेक्टिफाय करायचं असेल तर तुम्ही एडिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचं ॲक्युरेट तुम्ही ॲप्लिकेशन फिलअप केलं असेल तर तुम्ही फायनली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला असं पेज दिसणार आहे या ठिकाणी. आता हे बघा, योजनेला अर्ज करण्यापूर्वी खालील महत्त्वाची बाबी लक्षात घ्याव्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं ॲप्लिकेशन तुम्हाला अप्लाय करायचं आहे, तुमची माहिती सर्व भरून घेतले तर आता तुम्हाला ॲप्लिकेशन अप्लाय करायचं आहे. बघा, माहिती यशस्वीरित्या साठवली गेली आहे. बघा, तुमचं अर्ज सबमिट झालं असं तुम्हाला ग्रीन असं मेसेज येणार आहे तुम्हाला. आता तुमचं ॲप्लिकेशन सबमिट झालं आहे, आता तुम्हाला त्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज अप्लाय करायचा आहे. तर बघा, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, बंद करा, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज असं दिसणार आहे. आता या ठिकाणी बघा, एकूण 18 योजना दिले या ठिकाणी, 1 2 3 4. तुम्ही कोणत्या योजनेसाठी तुम्ही अर्ज करताय ते अर्ज तुम्ही ते ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. एकूण 18 ऑप्शन दिले, 18 योजना दिले. तर तुम्हाला काय हवं असेल, कोणत्या योजनेसाठी तुम्ही अर्ज करताय ते फक्त तुम्ही एक ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आता बघा, मी 10 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट केलं आहे. 10 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर खाली क्रॉस करायचं. खाली क्रॉस केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मेंढ्यासाठी चराई अनुदान, आता मी फक्त मेंढ्यासाठी अर्ज केले आहे तर मेंढ्यासाठी चराई अनुदान आहेत. आता हे ऑप्शन बघा, मी हे ऑप्शन सिलेक्ट केलं होतं. 16 किमान 20 मेंढ्या, एक मेंढ्यावर एवढे पशुधन असणाऱ्या मेंढ्यांना मेंढेपाळ कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीसाठी 24,000 चराई अनुदान वाटप करणे. आता हे ऑप्शन सिलेक्ट केलं होतं मी आणि दुसरं हा एक ऑप्शन सिलेक्ट केला होता. हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फायनली या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज ओपन होणार आहे. बघा, तुमचं ॲप्लिकेशन योजनेद्वारे माहिती भरा. आता या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला अर्जदाराकडे सद्यस्थिती मेंढ्या आहेत का, फर्स्ट ऑप्शन अर्जदाराकडे मेंढ्या आहेत का असं विचारलं आहे. नसेल तर नाही केल्यानंतर तुम्हाला योजनेत पात्र केले जाणार नाही, तर तुम्ही होय करायचं आहे. या ठिकाणी होय केल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे असल्यास किती, आता तुम्हाला या ठिकाणी संख्या मेंढ्या आहेत का असं विचारलं तर तुम्हाला तुमच्याकडे किती मेंढ्या आहेत ते मेंढ्याची संख्या तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आणि मेंढी पालनाची पद्धत काय असेल, स्थायी किंवा स्थलांतर स्थलांतरित किंवा स्थायी. आता जे ऑप्शन तुम्हाला आवडत असेल, तुम्ही कोणत्या पद्धतीने तुम्ही मेंढे पालन करणार आहेत ते तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर अर्जदाराकडे शेड बांधण्यासाठी स्वतःच्या मालकीची किमान 1 गुंठा जागा आहेत का असं विचारले. बघा या ठिकाणी स्वतःची जागा आहे का, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे, फक्त निवडायचं आहे येस किंवा नो. वैरण उत्पादनाकरिता स्वतः मालकीची कुटुंबातील इतर व्यक्तीची भाडेतत्वावर घेतलेली किमान 1 एकर जागा आहेत का, असेल तर येस, नसेल तर नो करून द्यायचे. हे केल्यानंतर आपल्याला पुढचं पेज दिसणार आहे. बघा या ठिकाणी हे सर्व डिटेल फिलअप केल्यानंतर खाली क्रॉस करायचे. खाली क्रॉस केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे बघा असल्यास किती हेक्टर आहेत. हे बघा तुमच्याकडे असल्यास किती हेक्टर आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर यापूर्वी बघा महामेष योजनेअंतर्गत लाभ घेतला आहे का, तर या ठिकाणी लाभ घेतला असेल तर येस करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. अर्जदार अर्जदारांच्या कुटुंबातील सदस्य शासकीय नियम शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सेवेत किंवा सेवा निवृत्ती वेतनधारक आहेत का असं विचारले. बघा तुमचं कोणी एखादी व्यक्ती असेल प्रायव्हेटली तुमचं एखाद्या ठिकाणी जॉब करत असेल किंवा रिटायरमेंट असेल किंवा गव्हर्नमेंट जॉब असेल तर येस करायचं. येस केल्यानंतर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, तर तुम्ही फक्त या ठिकाणी काय करायचं, नाही करून द्यायचं. नाही केल्यानंतर नियम व अटी या बॉक्सवरती टिक करून द्यायचे. या बॉक्सवरती टिक केल्यानंतर बघा फायनली या ठिकाणी तुम्हाला मागे जायचं असेल, ॲप्लिकेशनमध्ये काही रिक्टिफाय करायचं असेल तर तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. फायनली ॲप्लिकेशन तुमचं व्यवस्थित फिलअप झालं असेल तर तुम्ही या फायनली या सबमिट बटनावरती क्लिक करून द्यायचे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचं ॲप्लिकेशन फायनली योजनेसंबंधी दिलेली सर्व माहिती योग्य असल्याची खात्री करून घ्यावी. अर्ज भरताना पूर्वी दिलेल्या माहितीची अंतिम सहमती झालेल्या असल्यास जतन करा या बटनावर, माहितीमध्ये बदल करण्याच्या असल्यास बदल करा या बटनवर क्लिक करा. बघा तुम्हाला अर्जामध्ये काही चेंजेस करायचं असेल, बदल करायचं, काही मिस्टेक झाले असेल तर तुम्ही एडिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला काहीच बदल करायचं नसेल, तुमचं ॲक्युरेट तुम्ही फॉर्म फिलअप केलं असेल तर तुम्ही या फायनली सबमिट या बटनावरती क्लिक करून द्यायचं. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा अर्ज यशस्वीरित्या तुमचा अर्ज सबमिट झाला आहे. या ठिकाणी बघा अर्ज यशस्वीरित्या साठवला गेला आहे. आता तुमचं फायनली ॲप्लिकेशन काय झालं आहे, सबमिट झाले. सबमिट झाल्यानंतर इथे टिप पण रीड करून घ्यायचं, तुमचा अर्ज यशस्वीपणे साठवण्यात आला आहे. दुसरा, आपली प्राथमिक निवड झाल्यास आपणास योजनेचे आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याचे पर्याय उपलब्ध होईल. बघा तुमचं ॲप्लिकेशन मंजूर झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी तुम्हाला SMS येणार आहे. SMS आल्यानंतर तुमचं अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तिसरं ऑप्शन आहे योजना निहाय आवश्यक कागदपत्रे तुम्ही योजनेचे तपशील हा पर्याय निवडून पाहू शकतात.
चौथा आहे, अर्जाची पावती ही अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर आपणास डाउनलोड करता येईल. बघा, तुम्हाला या ठिकाणी काय म्हटलं, अर्जाची पावती ही अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतरच आपणास डाउनलोड करता येणार आहे. फायनली ॲप्लिकेशन सबमिट झालं आहे. सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी बंद या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा अर्ज फायनली सबमिट झाला आहे. आता सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केला आहे, तुमचा अर्ज कसं चेक करायचं, तर पुन्हा तुम्ही रीलॉगिन करायचे, तुमचं होम पेजवरती यायचे. होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज चेक करायचं आहे. आता तुमचा अर्ज कसं चेक करणार आहे तुम्ही बघा, वैयक्तिक माहिती आणि केलेला अर्ज, तुम्ही केलेला अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्व डिटेल, योजनेचे नाव, निवडलेले घटक तुम्हाला सर्व या ठिकाणी दिसणार आहे. तुमची योजना कोणत्या योजनेसाठी तुम्ही अप्लाय केलं होतं ते योजनेचं डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. हे सर्व बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. या ठिकाणी बरोबर दिसत नाही मित्रांनो, तर नेटवर्क इश्यू असल्या कारणाने हे बरोबर नावं दिसत नाही. मी फक्त तुम्हाला ज्या ठिकाणी काय फिलअप करायचं आहे ते तुम्हाला मी रेड कलरमध्ये टिक करून दाखवले आणि ते व्यवस्थित फिलअप करून घ्यायचं आहे. आणि कॅप्चा ऑन करून तुम्हीसुद्धा ॲप्लिकेशन अप्लाय करू शकता. तुम्हाला या ठिकाणी दिसत नसेल तर तुम्ही लँग्वेजचं कॅप्चा ऑन करायचं, हिंदी, इंग्लिश, जर्मन, एकूण 17 लँग्वेजमध्ये तुम्हाला इथे कॅप्चा ऑन करून तुम्ही फॉर्म भरू शकणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.